मी झोपायला आलतो दुसऱ्या घरी आणि आता चाललोय जिथं मामांचा नवा घर बनले, आज घरमेहरणी आहे, तिथं चाललोय मी. हिरो बा हिरो, हिरो दिसते नुसता, हिरो दिसते नुसता.
रक्षो वरिष्ठनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः.
अरे आगरी वाघ गाव भिवंडीचा, भक्त एकविरा माऊलीचा.
तर हॅलो मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे PREET PATIL ब्लॉग्समध्ये. आणि तुम्ही विचार करत असेल का मी इथं काय करतोय, तर मी मामाच्या आलतो आणि मामाच्या आज घरभरणी आहे, तर मी कालच मामाच्या आलतो. मी झोपायला आलतो दुसऱ्या घरी आणि आता चाललोय जिथं मामांचा नवा घर बनले, आज घरमेहरणी आहे, तिथं चाललोय मी. तर आता जाऊन अंगत अंगच जाऊ मी. तर चला, माझ्या अर्प झोपायला येऊ बी. झोपायला तर आम्ही दोघं एकत्रच रातचे दहा वाजता, दहा नाही अकरा वाजताच गेलतो, बारा वाजा बारा वाजणारच होते तेव्हा गेलतो आम्ही. तर मस्त आता घरी जातो आणि फ्रेश होतो, मग फ्रेश होल्यावर आता तुम्हाला भेटतो मी डायरेक्ट. तर आता मी फ्रेश होऊन आलो आणि फ्रेश होऊन काल जे आल्याबरोबर आम्हाला मामाने सांगितलं का कल्याण नाक्यावर जा आणि गुलाबजामुन आणा. तर आता आम्ही चाललो कल्याण नाक्यावर, तुम्ही बघू शकता गुलाबजामुन आणायला. तर चला तिथं पोहोचल्यावर तुम्हाला मी दाखवतो. आता आपल्यासोबत आहे कोणी, तुम्ही बघू शकता. तर आता आपण जाऊया कल्याण नाक्यावर गुलाबजामुन आणायला. आपण आता पोहोचलो आहोत गुलाबजामुनच्या शॉपवर, तुम्ही इथं बघू शकता गुलाबजामुन खायला. इथं दोन गुलाबजामुन पण घेतले आम्ही खायला. हो मग तो किती किलो आहे गुलाबजामुन? बारा तेरा किलो आहे. तर बारा तेरा किलो इथं आपल्या गुलाबजामुन आपल्याला मामाने सांगितल्यात, तर गुलाबजामुन घेऊ इथून शॉपवरून. मग आता निघू डायरेक्ट तिथं घरी निघू आता. तर चला आता गुलाबजामुन पण घेतलेत, हे बघा पुढं पण पुढं पण एक आहे.
पुरे
गुलाबजामुन घेतलेत आणि आता निघूया खारबाव. तर चला निघूया आपण.
नीट जेवून ये रे, नीट जेवून ये, नीट जेवून ये का पारू नको.
अरे किती आहे किती आहे
सात तीनशे ने नाही हे पन्नास.
ते पन्नास बाबा पन्नास वजन आहे ना.
नीट जेवून चल वरती, नीट जेवून चल.
तर चला, कधी चाळीस किलोचा डब्बा असेल ना? हा चाळीस किलोचा डब्बा,
हा
चाळीस किलोचा अख्खा डब्बा उचलून आणले वरती, बाबा वाट लागली. काहीच जामच वजन होता. तर चला आता बघूया पुढं काय. आता परत निघूया गावात. गावात जाय, गावात काय रे, काय गावात पैसाच कोणचे भजीवाल्यांचे घरा, मामाचा मामूस, मामाचा मामूस.
मावशात काहीतरी आहे
हा ग,
त्यांच्या घरात आले आम्ही काही.
हा तर चला गावातच आपल्याला जायचं आहे म्हणून जास्त लांब नाही. पहिल्यांदा गेलो तर वाट लागली, ते गुलाबजामुन वरती आता चाळीस किलोचा डबा वाट लागली. चाळीस किलोचा असेल ना जास्ती, चाळीस का पन्नास किलो असेल, पक्का वजन होता, वाट लागलेली उचलता उचलता. तर आता आम्ही आलतो गावात शेगडी घ्यायला. बघा याचा या आहे काहीतरी ते बोलता ना याला, तर बघा शेगडी शेगडी घेऊन आलो आता तिथं मामाच्या घरात. इथं खूप काम करायला लागते. हे आता नेतो वरती देतो तिथं, काय बोलतो याला शेगडी ना, तर ही शेगडी आता वरती देतो आणि मग तुम्हाला घरात जाऊन दाखवतो. बघू जर काम नसलं तर घरात जातो तिथं, आणि काम असलं तर काम करायला लागेल. तर तुम्ही एंडपर्यंत ब्लॉग बघा. चला शेगडी तर दिली, तर खाली जाऊन बघतो काही काम आहे का नाही.
रक्षो वरिष्ठनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो वरिष्ठनेमि. कोण आहे? एक मुली मुलगी असेल तर आले, ती पण कुमारिकाच आहे, काय वांधा नाही, चालेल. स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. या जरा एक मिनिट, या जरा मला तुम्ही पुढे या, हे तू मागे उभी राहा. नाही तू जाऊ नको मध्ये. हा, यांच्या मागे तू उभी राहा. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो वरिष्ठनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. विष्णोर्विष्णोः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विश्वराज्ञागतमानसंडकारणे शालिवांशिके एकोणीसशे सेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायन श्रावण मासे शुक्लपक्षे वासरात वासरस्य शनिवासरे शुभ पुण्यतिथौ म्हणायचं मम आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त पुण्य फल सर्वावस्थांगतोऽपि वा यत् स्मरेत् पुंडलिकाक्ष सभायाभ्यंतर सूचे आत्मसूचे वस्त्रसूचे सर्वसूचेर्भवतु. सगळा उतरा लागलं पाहिजे ते आणि बाहेर काढायचंय, मध्ये नाही लोटायचं, बाहेरच्या साईडला काढ बाहेर पाणी.
हॅलो मग कंश येऊ मग थांब आहे, जागा नाही.
कपडा घेतलाय ना पुसायला, द्या
पंच अरे तया पंच काय येशील
पुसून घे साफ. नानाविध सौभाग्य द्रव्यम समर्पयामि. द्वारपाल देवता स्वस्ति नः पूषा विश्ववेदया चालेल. स्वस्ति नस्तारक्षो वरिष्ठनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. द्यौः शांतिरन्तरिक्षगु शांति पृथिवी शांतिराहवा शांति ओषधयः शांति वनस्पतयः शांति विश्वे देवा शांति
प्रभात फेरी
माहितीच नाही.
सामा शांति आत्मनो अभयं कुरु सुशांति सुशांति ब्रह्म शांतिर्भवतु.
प्रभात फेरी.
येन येन कर ना तू, येन कर, येन व्हिडिओ का
कंटिन्यू ठेवू.
चालू ठेव ना.
पाणी प्या पहिल्यांदा. आचम्य प्राणायाम विनियोगं केशवाय नमः. तीन वेळा प्यायचो. माधवाय नमः स्वाहा. नारायणाय नमः स्वाहा. गोविंदेती बाजूला सोडून दे. तो जरा जरा डोळ्याला लावा. हात जोडायचे. नेत्रोदक स्पर्शाः श्रीमन महागणाधिपती नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवता.
रमदे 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 फेमस आहे तू, फेमस. आणि मराठी चॅलेंज प्रभात नाही.
म्हणून तुम्हाला व्यवस्थित किचन मध्ये फिरून घे. हा, पवित्र पवित्र.
आणि जरा माझा फोटो ना. हा हे मावशी, आणि जरा माझा फोटो रंग नवी ही ही तुम्ही दिली, तुम्ही ही दिली म्हणून ही घेतली मी. फाटलेली पॅन्टी. या चांगल्या, या चांगल्या. तुमचा फोटो करू, तुमचा फोटो. हिरो बा, हिरो, हिरो दिसते नुसता, हिरो दिसते नुसता.
आमदार.
हे आमदार, पुढचा पुढचा मत, पुढचा मत आणीला, पुढचा मत. प्राप्ती बाकी पातल बाबा. ही ए वन जोडी, ये वन जोडी. हे पोट आत नाही पोट पोट आत नाही. मागला ना. या अ, ये अ, असते वा या. फोटोग्राफर बाब्या.
मग ये या
यो यो मी मी मी.
जुने घरात बसूया. किरा एकटाच आया या लिवले एक लिवले एकटाच आहे का करते
मग ती बघतो.
टीव्ही मारू पटका तुझे.
काय रिमोट नाही आहे.
तिकडे काम करायला वरती जावं तसं नाही.
तू जा ना, तू तू जा ना, तू जा ना.
आया आया एकटा आले टीव्ही बघ. तू जा ना ग.
तू मला बोलते दावरा
हा सांगू का आता? या दे वर्षा वर्षा एक गुलाबजामुन आण जा एक.
जा.
जा ना जा. ही डेअरी मिल्क दे रे, बघू कशी.
ही बघा, तुम्ही बघित ना, बघली बघित नसल
हम्म काय? हा हा बोल बोल.
तुम्ही बघितली नसेल तर बघा.
हा हा चला इकडे दे जराशी दे.
चला हा तिथं तिथं
एक काम कर ना, गुलाबजामुन आण ना वर्षा.
जा. मला बोल,
जा ना जा ना. अरे एक आण ना.
मला मला
मारू मारू तुझे
मला काय बोलता
म- म- मारू तुझे.
मम्मी नाव सांगू.
जा सांग. हे हे हे, चालला चालला. मारू पटका तुझे. याला सांगला गुलाबजामुन आण, गुलाबजामुन नको आणा याला. वर्षा मी जातो ना गुलाबजामुन थांब. हे जाते का त्यांच्याकडे? जा जा र, जातोय जा. मावशी चालले जा त्यांच्या इकडे जा. इरी त्यांच्या इकडे वीर बघ, विरीन बोवाला जा. हा ग विरीन बोवाला जा. चला ब्लॉग मी इथंच एंड करतो आणि आज खूप कामं केली. तर चला ब्लॉग आता एंड करू. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर अशाच नव्या आणि मस्त मस्त व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, तर त्यासाठी बेल आयकॉन पण ऑलवर सेट करा तुम्ही. तर चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय बाय.
अरे आगरी वाघ गाव भिवंडीचा, भक्त एकवीरा माऊलीचा.